प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा आजचा व्हिडिओ कसा झाला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक करा. आणि अशी मेथीची भाजी तुम्ही नक्की बनवा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्तच ना? तर आज आपण कुठली रेसिपी, आज आपण नवीन पद्धत वापरलेली आहे, कशी मेथीची भाजी बनवायची रश्श्याची. तुम्ही बघा, सुकी भाजी तर आपण नेहमीच बनवतो डब्यासाठी. तर तेल गरम ठेवलंय, तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यात मोहरी, 1 चमचा जिरे घेतोय आणि बारीक कट केलेला लसूण आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक केलेल्या आहे. ही मेथी धुवून ठेवलेली आहे, धुवून बारीक चिरून घेतली आहे. अशी तेलात परतून घेणार आहेत आपण आता. ही लसुणी मेथी कशी करायची, कुठल्या पद्धतीने करायची, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अजून आपण त्याच्यात काय काय वापरणार आहोत. आता थोडंसं वाफ देऊन घेणार आहेत आपण. फक्त जिरे, मोहरी आणि लसूण वापरलेलं आहे याच्यात, आपण काही वापरलेलं नाहीये. आणि मेथी ना ताजी ताजी मेथी बनवा, अजिबात फ्रीजमध्ये ठेवू नका. ज्या दिवशी आणली तर त्या दिवशी बनवा, का तिची टेस्ट खूप भारी येते. स्लो गॅसवर ही मेथी शिजते तोपर्यंत आपण वाटण काय काय करायचं आहे ते बघून घेऊ. चला, 2 चमचे सुकं खोबरं घेतलंय आपण. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि 8 ते 10 हिरवी मिरची घेतली. ही कमी तिखट मिरची आहे. थोडं जिरं घेतोय आपण. थोडं पाण्याचा वापर करून आपण आता हे वाटण करून घेणार आहे. ती मेथी शिजलेली आपण काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये आपण आता तेल टाकलंय. 2 पडी तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालेलं आहे. जिरे टाकून घेऊ थोडे.
टोमॅटो, एक टोमॅटो घेतलाय, बारीक कापून घेतलाय. एक पिंच हिंग टाकतोय आपण, जास्त नाही टाकायचा, एकदम थोडा तेलातच. टोमॅटो थोडा शिजत आला ना, आपण आता ते वाटण टाकून घेणार आहे. हे वाटण वापरून तुम्ही कधी अशी भाजी केली का? केली नसेल तर नक्की करा. आणि सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता. मी सुकं खोबरं वापरलेलं आहे याच्यात. तर आता हे वाटण टाकून घेऊ आपण. शेंगदाणे भाजून घेतलेले होते आधीच, भाजून ठेवते मी शेंगदाणे. शेंगदाणे तीळ भाजून ठेवली ना तर पटकन स्वयंपाक होतो, तयारी करून ठेवली आधीच तर. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेणार आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत तर इतकी भारी लागते ना, नक्की एकदा ट्राय करा. थोडी चिमूटभर हळद घेतोय आपण, पालेभाज्यांमध्ये हळद कमी लागते. कांदा लसूण मसाला घेतोय 1 चमचा, कारण आपण मिरचीचा वापर केलेला आहे म्हणून थोडं रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर वापरते अर्धा चमचा. थोडा चिमूटभर गरम मसाला. तो मसाला चिपकू नये म्हणून आपण थोडं पाणी घेतलंय मिक्सरच्या भांड्यात, ते ओतून घेतोय. मसाला चांगला शिजेपर्यंत आपण 2-3 मिनिटं झाकून ठेवू. आता ते वाटण परतलेलं आहे ना, त्याला तेल सुटेपर्यंत झाकून ठेवणार आहे. मसाला छान शिजून झालाय आपला, तेलही सुटलंय. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान झालाय मसाला. स्लो गॅसवरच शिजवून घेतला.
ही शिजवलेली मेथी ना ती टाकून घेतोय आपण आता. खूप सारी तर्री वगैरे येत नाही या भाजीला बरं का, कारण शेंगदाण्याचं खोबऱ्याचं वाटण असल्यामुळे त्याला जास्त तेल नाही दिसत. आता आपण याच्यात आहे ना गरम पाणी ओतणार आहे. आधी मिक्सरचं भांडं धुतलेलं आहे, त्या भांड्यात वाटण केलेलं ते पाणी टाकून घेऊ आपण. चवीनुसार मीठ घेतोय. तुम्हाला जर अशी फक्त एवढीच ठेवायची असेल ना घट्ट तर तुम्ही ठेवू शकता. हे बघा, खूप अशी पातळ करायची आवश्यकता नाही, पण मी थोडं एक ग्लास पाणी टाकणार आहे. ती अजून शिजून घट्ट होणार आहे ना, म्हणून त्याच्यात एक ग्लास पाण्याची गरज आहे. गरम पाणी झालंय आपलं, हे बघा गरम पाणी ओतून घेऊ. घट्ट पातळ तुम्हाला कशी पाहिजे तशी बनवा भाजी, तुमच्या मनावर आहे. ही भाजी सुकी छान लागते वाटण करून, पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा, फक्त वाटणमध्ये शिजवायची. तर आमच्याकडे भातावर लागते म्हणून मी थोडा रस्सा बनवते. पूर्ण एक ग्लास पाणी टाकलंय आपण. हे बघा छान उकळी आलेली आपल्या भाजीला. आता भाजी होत आली, 2-3 मिनिटं ठेवणार आहेत आपण. बघा किती मस्त दणदणीत उकळी फुटली आपली भाजीला. तर थोडं तेल गरम करून आपण तडका देणार आहेत मिरची पावडरचा. थोडं मिरची पावडर टाकतोय.
माझा हा आजचा व्हिडिओ कसा झाला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक करा. आणि अशी मेथीची भाजी तुम्ही नक्की बनवा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.